नाही, मी आधीच सांगितलं की आम्ही महायुतीमध्ये लढणार आहे. आम्ही आधीच सांगितलं की या पक्षामध्ये कोणी येईल त्याला ना नाही आहे. स्थानिक वाद असेल तर स्थानिक वाद संपवू, पण या पक्षामध्ये आम्हाला आता एकावन्न टक्केची लढाई लढायची आहे. या राज्यातल्या सर्व महायुतीच्या उमेदवाराला आम्हाला निवडून आणायचं आहे. आमचं सरकार, देशातलं सरकार मिळून स्थानिक स्वराज्य संस्थेच्या माध्यमातून समाजाला जे आम्ही मॅन्युफॅक्चर दिला आहे, आम्ही जे समाजाकरता विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे जाहीरनामा दिला आहे, संकल्पनामा दिला आहे, तो आम्हाला पूर्ण करायचा आहे. आता आम्हाला विकासाकडे जायचं आहे. आरोप प्रत्यारोपाकडे रूपाकडे आम्हाला लक्ष द्यायचं नाही आहे. आरोप प्रत्यारोप करणारे सकाळचे लोक, त्यांना त्यांचं जीवन लखलाभ आहे. आम्हाला मात्र आम्ही ठरवलं आहे, आपल्याला आपला संकल्पनामा पूर्ण करायचा. देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार यांनी जे उत्तर महाराष्ट्राकरता संकल्पनामा केलेला आहे तो आम्हाला पुढे न्यायचा आहे, विकास करायचा आहे. आम्हाला आरोपा प्रारोपात काही जायचं नाही आणि जे बोलताय त्यांच्यावर लक्ष द्यायचं नाही. आता कुणाच्या महाराष्ट्र विसरला आहे, महाराष्ट्र विकासाकडे जातो आहे. महाराष्ट्राची जनता ही आरोपा आणि प्रत्यारोपाला कंटाळलेली आहे. महाराष्ट्राच्या जनतेला वाटत आहे आता विकास पाहिजे आहे. महाराष्ट्राची जनता ही विकासाकडे वळलेली आहे. हा महाराष्ट्र आता आरोपा प्रत्यारोपाकडे पाहणं बंद केलं आहे आणि जे मीडियामध्ये आरोप प्रत्यारोप होतात त्याचा किळसवाना उद्रेक लोकांच्या मनात निर्माण झाला आहे.
शिंदेच्या शिवसेने
त्यांनी हे विधानसभेतही केलं होतं, त्यांनी सर्वच ठिकाणी करून पाहिलं, आता काही चालणार नाही. महाराष्ट्र समजून गेला आहे की ज्यावेळी त्यांचं सरकार होतं तेव्हा त्यांनी काय केलं. आता राज्यात देवेंद्र फडणवीस सरकार आहे आणि महाराष्ट्राची चौदा कोटी जनता देवेंद्रजीच्या मागे, महायुतीच्या मागे उभी राहणार आहे.
मोदी शहा एक मिनिट नाशिक.
नाही, मी असं म्हटलं की ऑक्टोबरमध्ये जर निवडणुका यायच्या असतील आणि सुप्रीम कोर्टाने जर तीन किंवा चार महिन्याचा वेळ दिला असेल तर काळ शिल्लक नाही आहे आणि त्यामुळे साधारण समजून घेऊ. पावसाळा लागल्याबरोबर राज्य निवडणूक आयोगाचा अधिकार आहे, माझा अधिकार नाहीये. पण एक आपल्याला सेन्स असतो की बाबा चार महिने सुप्रीम कोर्टाने दिले आहेत, मग चार महिने कुठं संपतात, त्याच्यापूर्वी काय आयोग करेल. आणि राज्य सरकारची तयारी आहे. राज्य सरकार माननीय देवेंद्रजींनी सांगितलं आहे की राज्य निवडणूक आयोगाने जेव्हा आम्हाला मागितलं तेव्हा आम्ही तेवढं प्रशासन देऊ. त्यामुळं मला वाटतं की याच्यात फार अडचणी नाही आहे. ऑक्टोबरमध्ये निवडणुका व्हायच्या असतील तर त्याच्या दीड महिन्यापूर्वी वगैरे निवडणुकीचे वारे चालू होतात. त्यामुळे आम्ही आमच्या संघटनेला त्या ठिकाणी आज तशी सुचवा सुचवलेलं आहे. भारतीय जनता पक्षामध्ये ज्याला यायचं आहे त्याला या पक्षाचे दरवाजे उघडे आहेत. आता तिथे स्थानिक आमदार सीमाताई हिरे आणि त्यांची त्या विधानसभेमध्ये एक आत्ताच लढाई झाली आहे आणि त्यामुळं काही काळ लागतो थोडे गैरसमज समज दूर व्हायला, पण निश्चितपणे आमचे गिरीश भाऊ त्यात लक्ष टाकतात आहे, आम्ही लक्ष टाकू. शेवटी पक्ष वाढण्याकरता आणि पक्षामध्ये कोणी बिनशर्ती असेल, आता गिरीश भाऊनी त्या ठिकाणी अं, पुढची भूमिका ते आता काही तसं ठरलं नाहीये. काही आजच निर्णय घ्यायचा आहे, उद्याच निर्णय घ्यायचा आहे, काही आता आमच्याकडे चर्चा होईल. पण थोडा स्थानिक त्या ठिकाणी आपसात लढाई झाल्यामुळे विधानसभेत थोडा त्यांचा विरोध आहे, नक्की आहे. पण पुढच्या काळामध्ये जर समजा या पक्षामध्ये येण्याकरता कोणी येत असेल, शेवटी पक्ष हा समाजाकरता, राष्ट्राकरता एक महत्वाची भूमिका निभावतो आणि या पक्षात कोणी काम करायला येत असेल तर आम्हाला पक्ष संघटन वाढवायचंच आहे. त्यामुळं त्याचा योग्य निर्णय आम्ही करू. राहिला प्रश्न राहिला प्रश्न कुठल्याही ऑपरेशनचा, आता ऑपरेशन करायची गरजच नाहीये.
ठाकरेंना खासदार
लोकांचा हा कल आहे की महायुती ही चांगलं काम करताय, देवेंद्र फडणवीस सरकार जे आलं आहे ते महाराष्ट्राचं संपूर्ण चित्र बदलणारं सरकार आहे. विकसित महाराष्ट्राचा संकल्प देवेंद्र फडणवीसांनी केला आहे. या संकल्पाला साथ देण्याकरता बऱ्यापैकी लोक काही एकनाथजीकडे जातात आहे, काही अजितदादाकडे जात आहे, काही लोक आमच्याकडे येत आहे. मोदींच्या विकसित भारताला साथ द्यायची आहे म्हणून येत आहे. त्यामुळं त्या त्या पक्षात त्यांनी त्यांनी कुठल्या लोकांना घ्यायचे ठरवायचं आहे. आता याला ऑपरेशन वगैरे म्हणत नाही, याला सरळ सरळ लोक आता त्या लोकांना कंटाळून, त्यांना आता त्यांच्याकडे काहीच अजेंडा नाही विकासाचा, त्यांना कंटाळून आमच्याकडे येत आहे. आणि हे आमच्याकडे आल्यावर आम्ही त्यांना सांगितलं आहे की आमचं सरकार हे विकसित सरकार आहे, या पक्षामध्ये काम करताना विकासावर काम करावं लागेल. भारतीय जनता पार्टी महायुतीला काही आव्हान नाहीये. माननीय राजसाहेबांनी निर्णय करायचा आहे, माननीय उद्धवजींनी निर्णय करायचा आहे. त्या दोघांच्या निर्णयात भाजपाचा काही संबंध नाहीये. त्यामुळे त्यांनी निर्णय करायचा आहे की त्यांना एकत्र यायचं आहे की नाही यायचं आहे, त्यांच्या भूमिका त्यांनी चालवायची आहे, त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांनी मांडायची आहे. भाजपाला याच्यामधला काही औचित्य नाही आहे, आम्हाला त्यात काही रसही नाही आहे. त्यांनी एकत्र यावं की नाही यावं, पण आम्ही महायुती म्हणून लढणार आहोत. नाही, हे प्रकार जे उघडकीस येतात त्याच्यावर तातडीनं सरकार कारवाई करतं. आमचं सरकार असं कोणाला वाऱ्यावर सोडत नाही. आज प्रकार उघडकीस आला, मी मीडियाचे धन्यवाद व्यक्त करतो की मीडिया चांगल्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये चांगले चांगले प्रश्न समाजासमोर आणताय आणि त्या प्रश्नाला देवेंद्र फडणवीस सरकार, आमचं सरकार हे टेकओव्हर करताय. आमचे सर्व मंत्री गिरीशभाऊ या ठिकाणी आहे, विखे पाटील जी आहे, आम्ही सर्व मंत्री जे जे आपल्या मीडियाच्या माध्यमातून जे प्रदर्शन एखाद्या वेळी तुम्ही दाखवता त्यावर आम्ही निश्चितपणे काय काम करतो आणि आमचे अधिकारी काम करतात. आम्ही ठरवलं आहे की मीडियाच्या माध्यमातून जे काही समाजाचे प्रश्न उभे झाले,
काय नेमकं धोरण आहे?
नाही, माननीय आमचे तीनही नेते देवेंद्रजी, एकनाथजी, अजित पवारजी या सर्वांनी ठरवलं आहे, आम्ही सुद्धा भाजपाने ठरवलं आहे मोठा पक्ष म्हणून की या राज्यातल्या सर्व निवडणुका या महायुतीमध्येच होतील. कुठलीही निवडणूक महायुती सोडून होणार नाही. पण एखाद्या ठिकाणी जर काही टाय निर्माण झाला त्या ठिकाणी मित्र पक्षासारखी होऊ शकेल एखाद्या ठिकाणी, पण त्या ठिकाणी असं कुठलंही कार्यकर्तृत्व भारतीय जनता पार्टीकडनं होणार नाही किंवा आमच्या मित्र पक्षाकडनं होणार नाही की आमचं वितुष्ट हे या ठिकाणी खूप दूर जाईल. मैत्रीपूर्ण एखाद्या वेळी एखाद्या ठिकाणी होऊ शकेल.
भाऊ, काल सुधाकर बडगुजर पक्षात प्रवेश
आतापासून मुंबईमध्ये त्यांच्यावर टीका मोठ्या प्रमाणात झालेली होती, विशेषतः भाजपकडनं झालेली होती आणि अशा व्यक्तीला पक्षामध्ये घेत असताना पक्षाची प्रतिमा मलिन होईल अशा स्वरूपाची भावना काही पदाधिकारी कार्यकर्त्यांची आहे.
आपली प्रतिमा मलिन करण्याचा प्रयत्न त्यांनी केला अशा पद्धतीचा आरोप कालच आपल्याच आमदारांनी, पक्षाच्या आमदारांनी निवडणुकीच्या दरम्यान.
मला असं वाटतं की याच्यामध्ये एखादा आरोप होणे ठीक आहे. आरोप प्रत्येकावर आपण करत असतो, विरोधकावर करत असतो, ते आपल्यावर करतात, काही गुन्हे दाखल होतात, काही गुन्ह्यामध्ये पकडले जातात. शेवटी अंतिम आरोप केव्हा सिद्ध होतो? जोपर्यंत न्यायालयामध्ये जोपर्यंत न्यायालयामध्ये अंतिम आरोपी सिद्ध होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने कोणताही गुन्हेगार हा गुन्हेगार ठरत नाही. आता काही गोष्टी या न्यायालयासमोर प्रूव्ह होतात तेव्हा त्याला आरोप आरोपी आपण आरोपी एखाद्या वेळेस जेव्हा न्यायालयात जातो तेव्हा जर तो सुटला तो निर्दोष असतो. त्यामुळे मला वाटतं आपण कुण्याही व्यक्तीचं मूल्यमापन, कोणत्याही पक्षाच्या कोणत्याही व्यक्तीचं मूल्यमापन हे न्यायालयात दोषी झाल्यानंतर त्या व्यक्तीचं मूल्यमापन केलं पाहिजे असं मला वाटतं.
एखाद्या वेगळा निर्णय.